सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आईबाबांच्या पाठिंब्याने आणि संतोष कानसे यांच्या पूर्ण गायडन्स अंडर आपण ह्या सेकंड फेजमध्ये उतरलेलो आहोत. पहिल्या फेजमध्ये 40 + 5 स्टाफपासून आपण सुरुवात केली आहे. पूर्ण सक्सेसफुली हा पायलट प्रोजेक्ट सक्सेस झालेला आहे आणि त्याच कॉन्फिडन्सने आम्ही या सेकंड फेजमध्ये उतरलेलो आहोत. ह्यात आपण 60 पीपल ऑनबोर्ड करणार आहोत आणि 5 सपोर्टिंग स्टाफ ऑनबोर्ड करणार आहोत. जसं आपण फर्स्ट फेजमध्ये केलं, आपण कुठल्याही ग्रॅज्युएशनची मुलं घेतो आणि त्यांना ट्रेनिंग देतो, त्याच प्रकारे ह्याचंसुद्धा सेम सिस्टममध्ये आपण इंटरव्ह्यूज घेणार. इंटरव्ह्यूजचे कपल ऑफ राऊंड्स होणार, ज्यात आम्ही त्यांचं कम्युनिकेशन स्किल्स, ईमेल रायटिंग, इंग्लिशवरती कंट्रोल असणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी आम्ही चेक करणार. कम्प्लिटली US based project असल्यामुळे इंग्लिश स्पीकिंगवरती जास्त आम्ही फोकस करू. अजूनही इंटरव्ह्यूला एक 15-20 दिवसाचा काळ आहे. सावंतवाडीसारख्या ठिकाणून बरीच लोक, युवा बाहेर मुंबई, पुण्यात जाऊन इंग्लिश शिकून ह्या सिस्टीममध्ये काम करतायत. त्यामुळे मी लोकल मुलांना पूर्ण प्रोत्साहन करते की त्यांनी इंग्लिश बोलावं. चुकत चुकत असेल तरी पण त्यांनी बोलावं. आपल्याला कम्युनिकेशन इंग्लिशमध्येच करायचं आहे आणि शिकणं अगदी सोपं आहे. आपल्यातलीच मुलं बाहेर जाऊन शिकतात, मोठी होतात, USला जातात आणि कंपन्या चालवतात. हा एक छोटासा प्रोजेक्ट आम्ही चालू केला आहे आणि पुन्हा देवाच्या आशीर्वादाने आम्ही असे फेजेस करत राहू. आम्ही एक एंटरप्रेनर बनून नवीन उद्योग चालवत आहोत. माझ्यासोबत माझा भाऊ अखिलेश, आम्ही दोघं मिळून पूर्ण फॅमिली आम्हाला सपोर्ट करते. असंच मी युवकांना सांगेन की त्यांनी पण असे रोजगार आणावेत आणि आपल्या कोकणाला एक छान समृद्ध असं कोकण बनवण्याचा आपण प्रयत्न करूया.
स्टाफ प्लस सपोर्टिंग स्टाफ 5 असं गेल्या मार्च 24ला सुरू केलं. आणि गोसोर्सचे CEO आहे संतोष कानसे यांचे 2017मध्ये मुंबईमध्ये गोसोर्स कंपनी चालू झालेले आहे. आणि कृषीचं माध्यमातून आमचा व्यवसाय बघता ग्रामीण भागामध्ये काहीतरी करावं असं त्यांच्या इच्छेला आपण दोघांनी मिळून गेल्या वर्षी आम्ही हे चालू केलं. आणि ग्रामीण भागातले आमचं लाडके शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोवा, मुंबई, पुणा इकडे जातात आणि त्यांचं घरातले म्हातारे आजी असू दे, आई बाबा असू दे आणि आमचं लाडके मातीवर प्रेम करणारी आमची युवा पिढी आहे, ते बाहेर जातात. ह्यासाठी आम्ही टेक्सोर्स माध्यमातून गेल्या वर्षी आम्ही हे टेक्सोर्स प्लस गोसोर्स असं आम्ही एक IT company चालू केली आणि आम्हाला दररोज इंटरव्ह्यूचं इतके मुलांचे इंटरव्ह्यू येतात, त्याच्यामुळे आम्ही अजून हे वाढवायचं एक इच्छा दाखवून आज उद्या आमचं इनॉग्रेशन आहे. 60 ऑनबोर्डिंग आणि प्लस सपोर्टिव्ह स्टाफ 5, म्हणजे सेक्युरिटी, कॅन्टीन असं वगैरे म्हणून 65 जणांचे रोजगार उद्या आदरणीय आमचं ऑनरेबल कॅबिनेट मिनिस्टर नितेशजी राणे आणि आमदार कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे, सावंतवाडी मतदारसंघाचे सर्वांचे लाडके दीपकभाई केसरकर आणि महत्त्वाचं म्हणजे USAमधून येणारे डेरिक, डेव्हिड आणि हॅन्सल असं 3 आम्हाला उद्योग देणारे उद्योगपती अमेरिकेतून येणार आहेत. त्यांचे आगमन ऑलरेडी मुंबईमध्ये झालेले आहे. काल आम्ही गोसोर्सचे 8वा ॲन्युअल डे होता, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे स्वागतसुद्धा करून आलो. मी आणि ऐश्वर्या गेलो होतो संतोष कानसेचं कार्यक्रमासाठी आणि उद्या ते सकाळी सावंतवाडीला येणार आहेत. 11 वाजता त्यांचे हस्ते आपण नवीन ह्याचं अनावरण करून संध्याकाळी आमचं मान्यवरांचे हस्ते दीपप्रज्वलन करून आपण उद्घाटन समारंभ उद्या करत आहोत. यासाठी मला एवढंच सांगायचं आहे की आपलं मुलांनी सावंतवाडीसारखे ठिकाणी एक छोटंसं आपण उद्योग चालू केलेले आहे. इथे आपलं इंटरव्ह्यू असणार आहे पुढचं आपलं 60 भरती करण्यासाठी. त्या इंटरव्ह्यूचे क्रायटेरिया काय असणार आमची ऐश्वर्या सांगेलच तुम्हाला. आणि मला आनंदाची गोष्ट वाटतं अजूनही हे वाढता वाढा.